प्रश्न क्रमांक 1, नाईल ही नदी जगातील किती देशामधून वाहते? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 8. म्हणजेच नाईल ही नदी जगातील एकूण 8 देशामधून वाहते. नाईल ही प्रामुख्याने इजिप्त या देशामधून वाहत असते. प्रश्न क्रमांक 2, आपल्या सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 8. आपल्या सूर्यमालेत एकूण 8 ग्रह आहेत. या अगोदर आपल्या सूर्यमालेत एकूण 9 ग्रह होते. यातील प्लुटो या ग्रहाला 2006 साली वगळण्यात आले आणि त्याला बटुग्रह म्हणून घोषित करण्यात आले. प्रश्न क्रमांक 3, मोबाईलचा शोध कोणी लावला? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मार्टिन कूपर. ऑप्शन क्रमांक ए, थॉमस एडिसन यांनी बल्ब म्हणजे लाईटचा शोध लावला होता. ऑप्शन क्रमांक बी, जॉन बियर्ड यांनी टेलिव्हिजन म्हणजेच टीव्हीचा शोध लावला होता, ज्याला आपण मराठीमध्ये दूरदर्शन म्हणतो. ऑप्शन क्रमांक डी, मार्कोनी यांनी रेडिओचा शोध लावला होता, ज्याला आपण आकाशवाणी या नावाने संबोधतो. प्रश्न क्रमांक 4, मंगळावर डॉट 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 मुळे लाल मृदा आढळते. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लोह. तर मंगळावर लोहामुळे लाल मृदा आढळते, ज्याला आपण तांबडी मृदा असं सुद्धा म्हणतो. प्रश्न क्रमांक 5, जपान देशाचे चलन काय आहे? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, येन. जपान या देशाचे येन हे चलन आहे. ऑप्शन क्रमांक बी, पौंड हे इंग्लंड या देशाचे चलन आहे. ऑप्शन क्रमांक सी, डॉलर हे ऑस्ट्रेलियाचे चलन आहे. ऑप्शन क्रमांक डी, टका हे बांगलादेशाचे चलन आहे. आणि आपल्या माहितीसाठी रुपया हे भारतीय चलन आहे. प्रश्न क्रमांक 6, जर्मनी या देशाची राजधानी डॉट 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 आहे. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बर्लिन. जर्मनी या देशाची राजधानी बर्लिन आहे. ऑप्शन क्रमांक बी, काठमांडू ही नेपाळची राजधानी आहे. ऑप्शन क्रमांक सी, बुडापेस्ट ही हंगेरी या देशाची राजधानी आहे. ऑप्शन क्रमांक डी, ढाका हे बांगलादेशाची राजधानी आहे. तर नवी दिल्ली ही भारताची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 7, जगातील सर्वात मोठे बेट कोणते? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. तसेच ऑस्ट्रेलिया हे जगातील सर्वात लहान खंडसुद्धा आहे. बेट म्हणजे ज्याच्या चारही बाजूने पाणी असते अशा ठिकाणाला बेट असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 8, टंगस्टनची संज्ञा काय आहे? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डब्ल्यू. म्हणजे टंगस्टनची संज्ञा डब्ल्यू आहे, ज्याला वुल्फ्रॅम म्हणतात. ऑप्शन क्रमांक ए, एच ही हायड्रोजनची संज्ञा आहे. ऑप्शन क्रमांक सी, पी ही फॉस्फरसची संज्ञा आहे आणि ऑप्शन क्रमांक डी, सी ही कार्बनची संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक 9, नोबेल पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 1901. नोबेल पुरस्काराची सुरुवात 1901ला झाली. आणि प्रश्न क्रमांक 10, उगवत्या सूर्याचा देश कोणता? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जपान. ऑप्शन क्रमांक ए, भारत हा विकसनशील देश आहे. ऑप्शन क्रमांक बी, इंग्लंड हा मावळत्या सूर्याचा देश आहे आणि ऑप्शन क्रमांक डी, भूतान हा जगातील सर्वात गरीब देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न कसे वाटले, स्पष्टीकरण कसं वाटलं, कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढील नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.